आई नसून झाली आई, नात दुधाच नाही तरी काळजात राही. आई नसून झाली आई, नात दुधाच नाही तरी काळजात राही. धन्य आई ऊन आई, असं हे वेगळं बाई. सारा समाज देतो ही घाई. नऊ कोटीची माता रमाई, सारा समाज देतो ही घाई. नऊ कोटीची माता रमाई. जोजविला नाही तरी बाळाचा पाळणा, सजविला समाजाचा चेहरा देखना. पाजला रमाईने अंगावर पान, जीव वाळी तीन जीव लावताना. भीमबापाची पुण्याई रमाई झाली अंगाई, बाळवैभव हे धोक्यात पायी. सारा समाज देतो ही घाई. नऊ कोटीची माता रमाई, नऊ कोटीची माता रमाई. चिल्या पिल्यासाठी बापू परदेशी गेला, घास तो बाळासाठी घेऊन आला. पदराश्रुमान ओला झाला, माया लाविली तरी कोटी बालकाला. नका करू तुम्ही खंत सुखी मुकुंदा यशवंत, नका करू तुम्ही खंत सुखी मुकुंदा यशवंत. तीन धाडस धन्याला देई, सारा समाज देतो ही घाई. नऊ कोटीची माता रमाई, नऊ कोटीची माता रमाई. बापान पुसला सात पिढीचा विंठाळ, जातीवादी बाजिंद्याचा झालं तोंड काळ. पारावरी चेहरा करी, पारावरी चर्चा करी मंडळीत वाळ. दिल्लीच्या दरबारी गेलं रमाईचं बाळ. मार्गदावी भीमा बोट चुके दुश्मनाचं खोट, सुख आमचं ही पात नाही, सुख आमचं ही पावत नाही. सारा समाज देतो ही गाई, नऊ कोटीची माता रमाई. सारा समाज देतो ही गाई, नऊ कोटीची माता रमाई.
आई असून झाली आई, नात दुधाचं नाही तरी काळजात राही. धन्य आई ऊन आई असताना हे वेगळंच बाई. सारा समाज देतो ही गाई, नऊ कोटीची माता रमाई, नऊ कोटीची माता रमाई, नऊ कोटीची माता रमाई. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल बुद्धपाठ आहे, सबस्क्राईब करा.